नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत अजिबात गुळाचा पाक न करता खुसखुशीत अशा आषाढ स्पेशल कापण्यांची रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय खुसखुशीत होतात, अजिबात वातड होत नाही आणि विशेष म्हणजे या kapnya तयार करण्यासाठी तुम्हाला अजिबात गुळाचा पाकही तयार करायचा नाही आहे. एकदम सोपी आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे. kapnya केल्यानंतर बऱ्याचदा दोन ते तीन दिवसातच वातड होतात, पण तसं अजिबात होणार नाही आहे. त्यासाठी आपण याच्यामध्ये एक विशेष खास इन्ग्रेडियंट घातलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळाचा पाक न करता झटपट अगदी दहा मिनिटात तुम्ही कितीही जास्त प्रमाणात जरी या आषाढ विशेष kapnya तयार करायच्या असतील तर करू शकता आणि या दहा ते पंधरा दिवस अजिबात खराबही होत नाही. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज आपण गुळाचा अजिबात पाक इथे तयार करणार नाही आहोत. तर मी इथे आता प्रमाण सांगते तुम्हाला. सगळ्यात अगोदर या वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे मग विरघळायला मदत होते. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी इथे गरम पाणी घातलेलं आहे. खूप जास्त उकळतं नाही पण गरम असावं. तर गरम पाणी घ्या किंवा मग कोमट घ्या. व्यवस्थितपणे अशा पद्धतीने आपल्याला या गरम पाण्यामध्ये अशा पद्धतीने हा जो गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण गुळाचा गूळ आणि पाणी घालून गॅसवरती ठेवतो, गरम करतो, त्याला परत थंड करायला लागतो, खूप वेळ लागतो. कधीकधी खूप जास्त पाक घट्ट झाला किंवा शिजला गेला तर काय होतं, मग आपल्या ज्या kapnya आहेत त्या वातड होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला पाकच करायचा नाही आहे, फक्त गरम पाण्यामध्ये हा गूळ आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर गाळणीने हे जे गुळाचं पाणी आहे, मिश्रण आहे ते गाळून घ्यायचे. कधी कधी याच्यामध्ये थोडासा कचरा वगैरे असू शकतो. नंतर हे गुळाचं पाणी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण इथे त्याच वाटीने दोन वाट्या घेतलं आहे गव्हाचं पीठ. तर आता दोन वाट्या म्हणजे मापही खूप जास्त सोपी आहे. दोन वाट्याला आपण दोन पोहे खाण्याचे चमचे भरून घेणार आहोत बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ आणि एक चमचा आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट घालतोय ते म्हणजे एक चमचा तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठामुळे काय होतं, अजिबात आपल्या kapnya ज्या आहेत त्या वातड होत नाही, खुसखुशीत होतात. त्यानंतर इथे एक चिमूटभर मी घातलेला आहे खाण्याचा सोडा. त्यानंतर अर्धा चमचा इथे सुंठ आणि वेलचीची पूड घातलेली आहे. हवं असल्यास तुम्ही इथे जायफळाची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि चिमूटभर मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी खसखस घातलेली आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ असलं की छान लागतो. त्यानंतर इथे एक चमचा भरून मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातलं की मग आपल्या kapnya मस्त खुसखुशीत होतात आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे आपण तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे. तर प्रमाण खूप जास्त सोपं आहे. ज्या कुठल्या भांड्याचा किंवा वाटीचा वापर करणार आहात त्यांनीच सगळी मापं घ्यायची आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सगळे मेजरमेंट्स दिलेले आहेत. तूप व्यवस्थितपणे सगळ्या पिठाला अशा पद्धतीने चोळून घेऊया. आणि आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं ते सुद्धा अजिबात गरम नाही आहे आणि हो, थोडंसं कोमट असलं तरीही काहीच हरकत नाही आहे.
लगेचच आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर सगळं पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर गुळाचा पाक न केल्यामुळे आपल्या वा ज्या kapnya आहेत त्या अजिबात वातड होत नाही, मस्त खुसखुशीत होतात. तर ही टिप नक्की लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने जर kapnya केल्या तर त्या अगदी पंधरा ते वीस दिवस महिनाभरही टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि त्या खुसखुशीतही तशाच राहतात. एक खस्तापणा त्याच्यामध्ये येतो, नरम पडत नाहीत किंवा मग वातडही होत नाही. तर अशा पद्धतीने सगळा गुळाचा पाक मी याच्यामध्ये थोडा थोडा करून घातलेला आहे. आणि हो, गव्हाचं पीठ थोडंसं दाबून वाटीमध्ये भरायचं, नाहीतर मग तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते पातळ होईल. तर व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे, दाबून गव्हाचं पीठ घ्यायचं आणि थोडं थोडं करून आपल्याला गुळाचा पाक सगळा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे गुळाचा सगळा पाक मी वापरलेला आहे आणि परफेक्ट तेवढ्या प्रमाणात आपलं दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ छान इथे भिजून आपली कणिक तयार आहे. आता फक्त पाच मिनिटांसाठी आपण याला थोडासा तुपाचा हात लावून ठेवून देणार आहोत. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही कारण याच्यामध्ये गूळ आहे. तर गूळ थोडासा थंड झाला की पीठ आपलं जास्त थोडंसं हार्ड होऊ शकतं, त्याला नंतर चिरा जातात. तसं होऊ नये म्हणून फक्त पाच मिनिटांसाठी ठेवून देऊया आणि त्यानंतर लगेचच आपण kapnya करायला घेऊया. आता बघू शकता इथे पाच मिनिटांनंतर आपलं छान इथे कणिक थोडंसं सॉफ्टसुद्धा झालेलं आहे. खूप जास्त वेळ जर ठेवलं तर थोडंसं हार्ड होतं. तर परत एकदा याला मळून घेऊया आणि पोळपाट बेलण्याने आपण आता kapnya करायला घेणार आहोत. तर इथे एक पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरती मस्त एक जाड अशी पुरीच्या जाडीची आपण एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. खूप जास्त पातळ करायची नाही किंवा खूप जास्त जाडही नाही. तर अजिबात इथे ह्या ज्या kapnya आहेत त्या तयार करताना किंवा याची पोळी लाटताना कोरड्या पिठाचा वापर करायची गरज पडत नाही. लागल्यास तुम्ही करू शकता, पण पीठ जर लावलं तर मग तेलामध्ये ते पीठ थोडंसं करपल्यासारखं होतं. तर अजिबात पिठाचा मी इथे वापर केलेला नाही आहे आणि अशा पद्धतीने अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटत नाही आहे हे. आणि मस्त अशी जाडसर मी पुरी आपण जशा आकाराची ठेवतो किंवा जेवढ्या जाडीची ठेवतो त्या आकारात त्याला लाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी इथे खसखस वरतून लावतोय आणि खसखशीमुळे kapnya दिसायला तर सुंदर दिसतातच, पण खायलासुद्धा आपण या पिठामध्ये सुद्धा थोडीशी खसखस वापरलेली होती आणि वरूनसुद्धा लावलेली आहे. तर खाताना छान एक मस्त एक क्रंच येतो, त्याच्यामुळे तुम्ही खसखस अशा पद्धतीने नक्की लावा. तर खसखस लावल्यानंतर थोडंसं दाब देऊन लाटणं अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे आणि शंकरपाळ्या कापण्यासाठीचा जो चमचा असतो त्याने आपण याला अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्ही सुरीने चाकूने सुद्धा कापू शकता, पण याच्यामुळे थोडीशी अशी झिगझॅगवाली डिझाईन येते आणि मग kapnya दिसायला फार सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने आपण खूप जास्त मोठ्या नाही, तिरकस जशी काजू कतली असते त्या पद्धतीच्या kapnya तयार करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या कुठल्या आकारात kapnya तयार करायच्या असतील त्या आकारात किंवा चौकोनी स्क्वेअर शेपमध्ये जरी कट करायच्या असतील तरीसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आपण एकदा सरळ लाईन मारून घेतल्यात आणि नंतर तिरकस लाईन. तर आपल्या इथे kapnya ज्या आहेत त्या कट करून तयार आहेत. बघू शकता या चमच्याचा वापर केल्यामुळे दिसायला सुंदर दिसत आहेत. चाकूपेक्षा असा चमचा प्रत्येक घरामध्ये असतोच. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर नक्की करून बघा, मस्त दिसत आहेत kapnya.
तर ज्या कापण्यांचा आकार व्यवस्थितपणे काजूकतलीसारखा नाही आहे किंवा डायमंड शेप आपण म्हणतो तो नाही आहे, तो मी काढून घेतला आहे. नंतर आपण परत दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून त्याच्या kapnya लाटू शकतो. तर आपल्या kapnya इथे तयार आहेत. चला आता पटकन गरमागरम तेलामध्ये तळून घेऊया. तर तेल मी आधीच तापायला ठेवलेलं होतं. खूप जास्त हाय फ्लेमवरती तेल गरम नसावं. याच्यामध्ये थोडासा एक तुकडा असा टाकून बघायचा, लगेचच वरती आला पाहिजे. kapnya टाकताना तेलाचं टेम्परेचर म्हणजे गॅसची फ्लेम कमी करायची. खूप जास्त हाय फ्लेमवर जर आपण ह्या kapnya तळल्या ना तर काय होतं, लगेचच लाल होतात आणि मग आतून नरम पडतात आणि त्या तितक्या खायला खुसखुशीत लागत नाही. तर लो टू मीडियम फ्लेमवरती मंद गॅसवरती आपण याला पाच ते सहा मिनिटांपर्यंत छान तळून घेणार आहोत. एकदमच हाय फ्लेमवरती जर kapnya तळल्या तर आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, तर गुळामुळे काय होतं, लगेचच लाल होतात kapnya. तर तसं न करता लो फ्लेमवरती आपल्याला सुरुवातीला मस्तपैकी अजिबात झारा किंवा चमचा दोन ते तीन मिनिटांसाठी लावायचा नाही, मस्तपैकी आपोआप तेलावरती तरंगतात आणि मग आपण झाऱ्याने किंवा चमच्याने याला सतत पलटत असं सहा ते सात मिनिटांसाठी मस्त तेलामध्ये छान गोल्डन, तुम्हाला ज्या कुठल्या रंगावरती आपल्या ज्या kapnya आहेत त्या आवडत असतील त्या रंगावरती मस्त तळून घ्यायच्या. तर एकदम खुसखुशीत होतात, अजिबात वातड होत नाही आणि करायलासुद्धा खूप जास्त सोप्या आहेत, कारण याच्यामध्ये आपण गुळाचा पाकसुद्धा केलेला नाही आहे. फक्त गुळाचं पाणी जे आहे, गोड पाणी, ते मिक्स करून झटपट अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत आणि दहा ते पंधरा दिवस काय महिनाभरही टिकतील. ह्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. अगदी जशाच्या तशा राहतात, खुसखुशीत आणि खस्ता राहतात. तुपाचं मोहन घातलेलं आहे त्यामुळे तर अप्रतिम लागतात चवीला. आमच्या इथे तर दोन दिवसातच पूर्ण डबा जेवढ्या मी बनवल्या त्या लगेचच संपून गेल्या आणि बिस्किटांसारख्या लागतात. खरं तर मुलांना कळणारही नाही हा काय प्रकार आहे म्हणून. तर तुम्ही नक्की एकदा हा आषाढ स्पेशल kapnya नक्की करून बघा, ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला अशा पद्धतीने मी kapnya ज्या आहेत त्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच, नॉर्मल रूम टेम्परेचरला आल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहे. गरमागरम भरून ठेवल्या तर वातड होण्याची शक्यता असते. बघू शकता एकदम खुसखुशीत आहेत ना. नक्की करून बघा ही आषाढ स्पेशल gulacya kapnयांची रेसिपी आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.